बातमी आहे खंडणी विरोधी पथकाने केलेल्या धडाकेबाज कारवाईची. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये अवैध शस्त्रे बाळगणारे किंवा कोणत्याही प्रकारचे शस्त्र बाळगून गुन्हा करणाऱ्या गुन्हेगारांविरुद्ध विशेष मोहीम राबवून कारवाई करण्याबाबत गुन्हे शाखांच्या सर्व अधिकारी यांना सराईत गुन्हेगारांच्या हालचालींवर लक्ष ठेवण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार गुन्हे शाखेकडील खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक उद्धव खाडे यांनी दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी संशयितांची माहिती काढत असताना पोलीस हवालदार निशांत काळे, विजय नलगे व पोलीस अंमलदार सुधीर डोळस यांना बातमी मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार राहुल माने हा आंबेठाण चौकात रिक्षा स्टँडजवळ चाकण चौक येथे थांबलेला असून त्याच्याजवळ पिस्टल सारखे हत्यार आहे, अशी बातमी मिळाल्याने खंडणी विरोधी पथकातील अधिकारी यांनी सापळा लावून आरोपी नामे राहुल शहादेव माने, वयवर्ष तेवीस, राहणार अमृत कॉलनी, बालाजीनगर, चाकण, पुणे यास ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून एक देशी बनावटीचे पिस्टल व दोन राऊंड जप्त करून आरोपी विरुद्ध चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दाखल गुन्ह्याच्या तपासादरम्यान त्याचा साथीदार आरोपी तुषार बाबासाहेब मस्के, वयवर्ष तेवीस, राहणार हनुमान मंदिरासमोर गवळवाडी, सराटा, बीड यास अटक करून त्याच्याकडून दोन पिस्टल व चार राऊंड हस्तगत करून जप्त करण्यात आले. नमूद गुन्ह्यात आतापर्यंत एक लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीचे तीन देशी बनावटीचे पिस्टल व सहा जिवंत काडतुसे राऊंड जप्त करण्यात आलेले आहेत.